नमस्कार मित्रांनो, खरं प्रेम करणाऱ्या प्रत्येकाची कहाणी अपूर्णच असते. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. प्रेमात आवडत्या व्यक्तीची एक भेट खूप काही देत देऊन जाते. जोडीदार समंजस्य असला तर लग्नानंतरचा प्रवास अगदी सुखकर होतो, पण तोच जोडीदार जर चांगला नाही निघाला तर आयुष्याची माती व्हायला वेळ लागत नाही. तू माझ्या आयुष्यातील सुरक्षित क्षण आहेस, ज्यामध्ये मी माझं सुख, आठवणी, प्रेम, वेदना सर्व काही ठेवलंय. वय वाढत जाईल तशी जबाबदारी खांद्यावर खेळू लागते. आपल्या प्रिय व्यक्तीसाठी आपण प्रिय असणं यापेक्षा भाग्याची गोष्ट अजून काय आहे? काळ फक्त माणसांचं वय वाढवतो, प्रेमाला वार्धक्याचा शाप नसतो. अनुभव माणसाला कणखर बनवतात. हेही दिवस जातील या आशेवर येणारा प्रत्येक दिवस आनंदात जगणं म्हणजे आयुष्य. स्वतःच्या आयुष्यात पराभव झाला, कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी जीवाची आज चाललेली ओढाताण म्हणजे आयुष्य. घरातून पळून जाताना सांभाळून पळा राजांनो, कारण कोर्टाच्या चौकटीत बदलणारी राणी पाहिली आहे. स्वतःच्या ताटातील पहिला घास मुलीला भरवतो, मग तो जेवतो तो बाप. पुरुष शब्दात जेवढं प्रेम व्यक्त करतो त्यापेक्षा कितीतरी पटीने स्त्री तिचं प्रेम शांत राहून व्यक्त करते. आयुष्यातील काही गोष्टी टाळताही येत नाहीत आणि स्वीकारता पण येत नाहीत. आयुष्यात खुश राहण्यासाठी पैसा नाही तर मनासारखा नवरा पाहिजे असतो. नातं कोणतं पण असो, त्याचा पासवर्ड एकच असतो, तो म्हणजे विश्वास. मित्र हा असा आधार आहे, त्याच्या मदतीने समुद्र पार केला जाऊ शकतो. कधी कधी आपल्या हक्काचं माणसाचं फक्त जवळ असणं पुरेसं असतं. मुलांचं आयुष्य घडवताना बापाचे केस पांढरे होतात. तुझ्या आणि माझ्यातलं नातं जगावेगळं आहे. आपल्यात कितीही अंतर असलं तरी आपलं प्रेम काही कमी होत नाही. सगळ्याच मुली सारख्या नसतात. काही मुलींसाठी एकच मुलगा सर्व काही असतो. मनातील व्यक्ती मांडवात आली तर प्रेमाला आणि आयुष्याला खरा अर्थ येतो. आपल्या आवडत्या व्यक्तीने न मागता दिलेला वेळ जगात सर्वात महागडं गिफ्ट आहे. सगळ्या आवडत्या वस्तू मिळाल्या लग्नात, पण आवडती व्यक्ती मांडपाच्या बाहेर उभा उभी होती. कधी वेळ भेटला तर प्रेमाचं पुस्तक वाचून बघा. खरं प्रेम करणारी व्यक्ती कायम अधुरीच राहते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.